नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे महाराष्ट्रीयन पद्धतीचं वांग्याचं भरीत. खूप सोपी आणि झटपट रेसिपी आहे, अगदी लहान मूल बनवेल इतकी सोपी. तर मंडळी खूप झटपट आहे आणि टेस्टीसुद्धा आहे. व्हिडिओ आवडल्यास जाता जाता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे माझ्याकडे 2 वांगी उरली होती, तर मी आता म्हटलं त्याचं भरीत करावं, म्हटलं तुमच्यासोबत रेसिपी शेअर करावी. तर इथे वांग्याला मी काप करून घेतले आहेत, म्हणजे तुम्ही बघू शकता कट मारलेला आहे आणि त्याला वरून तेल लावून अशा पद्धतीने गॅसवर भाजून घेतलेलं आहे. जर तुम्ही गावी राहत असाल तर चुलीवर भाजा, खूप अप्रतिम चव येते. तर मंडळी इथे वांगं भाजून झालेलं आहे, हे पहा अशा पद्धतीचं. आता आपण त्याच्या सालं काढून घेऊया. थोडंसं थंड होऊ द्या, मी थोडं गरम गरम आहे तेव्हाच सालं काढून घेते, जेणेकरून ते लगेच निघतात. जर तुम्हाला नसेल जमेत तर तुम्ही थंड झाल्यावर सुद्धा काढू शकता. थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही वांग्याला पूर्णपणे मॅश करून घ्यायचं आहे, नाहीतर ते अख्खे अख्खं तोंडात येतं वांग्याचे तुकडे. छान असं सुरीच्या किंवा उलथानाच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचं आहे. मॅश करून झाल्यानंतर मंडळी आपण ह्यामध्ये काही जास्त इंग्रेडियंट्स घालायचे नाहीत. चवीनुसार मीठ आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला. जर तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही साधं तिखट आणि गरम मसाला थोडासा घालायचा आहे. 1 कांदा बारीक चिरलेला, भरपूर अशी कोथिंबीर आणि 2 चमचे कच्चंच तेल घालायचं आहे. सो मंडळी इथे काहीही परतायचं नाही आहे, डायरेक्टच आपल्याला हे मिक्स करायचं आहे. जस्ट हाताने अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. चमच्याने मिक्स केल्यास ती चव येणार नाही जी हाताने मिक्स केल्यानंतर येईल. छान असं एक जीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. तर मंडळी तयार आहे आपलं महाराष्ट्रीयन पद्धतीचं वांग्याचं भरीत. आहे की नाही झटपट आणि सोपी रेसिपी. तर मंडळी तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू असेच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.